पाठीची बहीण आहे महाराज, पण भाऊ निघून गेला. म्हणजे बहीण आहे पण भाऊ निघून गेला, भाऊ आहे पण भाऊ निघून गेला, मुलं आहेत पण बाप निघून गेला, पत्नी आहे पण नवरा निघून गेला, नातवंड राहिली पण आजोबा निघून गेला. या जगाच्या पाठीवर बाप नावाची गोष्ट खूप मोठी. बाप ज्या दिवशी कुटुंबातला, ज्या दिवशी घरातला, ज्या दिवशी आयुष्यातला बाप निघून जाईल ना, त्या दिवशी तुम्हाला आम्हाला बापाची किंमत कळते. आमच्यासाठी आमचा बाप किती ताकदीचा होता, किती महत्वाचा होता. लक्ष देणे का बाप काय असतो, बाप बाप काय असतो. बाप स्वाभिमानी बाना, बाप कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय विशाल, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. बाप काय असतो शेवटच्या चरणात कवी सांगतो, हृदयाचे कान करा. बाप काय आमच्यासाठी, आई काय आमच्यासाठी. बाप बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर हो. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया, तेव्हा ढासळते घर, तेव्हा ढासळते घर. या जगाच्या पाठीवर बाप नावाची गोष्ट एवढी श्रेष्ठ आहे महाराज. या जगाच्या पाठीवर ना आई गेली, बाप गेला, तुमचं आयुष्य संपलं दादा. बाप किती महत्वाचा आहे. आवाज कमी झाला याचा. बाप किती महत्वाचा आहे लक्ष देऊ नका. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवी ना कधी कोणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, डोळ्यामध्ये पाणी जरी कणावाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची थापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप आहे महाराज, बाप आहे, तू लक्ष देऊ का. ज्या दिवशी कुटुंबातला बाप गेला, सारं घर धाय मोकल्या, रडलं बाबा बाबा आज तुम्ही निघून गेला. कळालं कुटुंबाला, अरे तो माझा बाप जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा होता ना, अरे तोपर्यंत हिमालय माझ्या पाठीशी उभा होता. बाप गेला, हिमालयासारखं छत्र हरपलं दादा. आज एक वर्ष झाले या कुटुंबातला बाप निघून गेला, भाऊ निघून गेले महाराज. दोन मुली भाऊंला, दोन मुलं, अरे एक बहीण भाऊंला. अरे त्या बहिणीनं कुणाला राखी बांधावी इथून पुढं, कुणाला राखी बांधावी दादा? अरे या जगाच्या पाठीवर तुम्ही आम्ही असं म्हणता, या जगाच्या पाठीवर देवाला प्रत्येकाच्या घरात जाता येणं शक्य नव्हतं, म्हणून त्या देवानं आई निर्माण केली. अरे पण तीच आई शेवटपर्यंत त्याच्या आयुष्यात राहता येणं शक्य नव्हतं, म्हणून त्या देवानं प्रत्येकाच्या घरात ताई निर्माण केली दादा. ताई निर्माण केली, बहीण निर्माण केली. बहिणीचं महत्व त्याला विचारा, ज्याला बहीण आहे त्याला बहिणीचं महत्व कळत नाही. मी सोपं सांगून जाईन, ऐका बरं. ज्याला बहीण आहे ना त्याला बहिणीचं महत्व कळत नाही. आता अरे ज्याला बहीण नाही आणि रक्षाबंधना दिवशी ज्याचा हात मोकळा आहे ना त्याला विचारा तुला बहिणीची किंमत किती आहे. ज्याचा हात मोकळा आहे ना, ज्याच्या हातावर राखी नाही ना रक्षाबंधनाला, त्याला विचारा अरे आज तुला बहीण नाही. महाराज तो एकच सांगतो, असती ना काळजात जपून ठेवलं असतं तिला, काळजात. त्याच्याकडे बहीण नाही महाराज. आज इथं बहीण राहिली पण बहिणीचा भाऊ निघून गेला, राखी कुणाला बांधावी ती ना आता. आज मुलं आहेत पण बाप निघून गेला. अरे पत्नी पत्नी आहे पण पती निघून गेला, या घराचा बाप निघून गेला. अरे एक दिवस प्रत्येकाला जायचे इथपर्यंत मान्य महाराज, पण ज्या दिवशी प्रेम केलेला माणूस, ज्याला जपलाय तो माणूस घरातनं निघून जातो ना, अरे जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्याच्या आठवणी आपल्या आयुष्यातनं जात जातात का नाही महाराज? ही ताकद बापाची आहे. अरे फटक्या सदऱ्यातला तुमचा आमचा बाप कधीतरी बघा, अरे रानात काबाड कष्ट करणारा तुमचा आमचा बाप कधीतरी बघा, त्या बापाचा हात कधीतरी हातात घ्या, त्या बापाच्या हातावर तुम्हाला दिसणारे फोड सांगतील की त्या बापानं आयुष्यभर तुमच्यासाठी किती कष्ट केलंय. त्या बापाच्या हाताला फोड आहेत दादा, त्या बापाच्या हाताला घट्या आहेत, त्या बापाच्या हाताला चिरा आहेत, पण त्या प्रत्येक चिरेत तो तुमच्या उद्याचं उज्ज्वल भविष्य बघतोय, त्याचं नाव बाप आहे. काय बापाची ताकद आहे, लक्ष देऊन ऐका महाराज. पोरीचं लग्न येतं गोड आहे का, बाप काय असतो? त्यात मुलगी घरात निघून जाते, बाप समोर बसलेला असतो, फटक्या सदऱ्यातला बाप पाहुणे मंडळीकडे आशेनं पाहत असतो. पाहुणे मंडळी काय सांगतायत आणि समोरच्या पाहुणे मंडळींना विचारल्यानंतर पाहुणे मंडळी सांगतात आम्हाला हुंडा हवाय, हुंडा.
विचारलं किती हुंडा हवाय? खटकन समोरचा एक जण बोलून गेला, मला दहा लाखाचा हुंडा आहे. खळकन बापाच्या डोळ्यातनं पाणी आलं. आयुष्यभर कष्टात सांभाळलेली पोरगी कधी तिच्या पायाला काटा टोचून दिला नाही. तिच्या शाळेसाठी खर्च करावा, तिच्या मोठे बनण्यासाठी खर्च करावा, पण आज दहा लाखाचा हुंडा मी कुठून देऊ? बाप कळवळला. क्षणात बापातल्या खोलीत गेला. आपल्या फटक्या टवेल ना बापान आपले डोळे पुसले. आत ताईच्या जवळ गेला आणि ताईला विचारलं, ताई, हे ताई, सांग ना ग, तुला तो मुलगा पसंत आहे का? ताईनं क्षणात सांगावं, बाबा, ओ बाबा, मुलगा पसंत आहे बाबा, पण दहा लाखाचा हुंडा मागितलाय बाबा. फटक्या धोतराचा भटक्या सदऱ्याचा बाप आज माझ्या पुढ्यात असताना दहा लाखाचा हुंडा कुठून देणार बाबा? तुम्ही बोला ना, कुठून देणार हुंडा? आणि त्यावेळेला समोरचा बाप सांगून जातो, अगं ताई, ए ताई ऐक ना, तो मुलगा तुला पसंत असेल ना, एक वेळ हा बाप सारं शेत घाण ठेवेल, एक वेळ बाप रात घर घाण ठेवेल, वेळ पडली ना एक वेळ बाप स्वतःला घाण ठेवेल, पण त्याच पोराशी तुझं लग्न लावून देईन, याला बाप म्हणावा महाराज. आज पुण्यात एक प्रकरण घडलं मध्ये मध्ये महाराज. एवढा हुंडा दिला, फॉर्च्युनर गाडी दिली, सोनं दिलं, हगवणे कुटुंबाचं प्रकरण. बापानं सगळं काही दिलं, अरे तो बाप उधार झाला त्या पोरी पुढं, सगळं काही बापानं पुरवलं, सगळं काही, पण त्याच पोरीचा जीव फक्त हुंड्यासाठी घेण्यात आला. एवढं सगळं पुरवून महाराज पोरगी मेली. विचार करा किती दुःख सहन केलं असेल त्या बापानं. ढसा ढसा रडत होता बाप मीडिया समोर, ढसा ढसा, माझी पोरगी निघून गेली. तो म्हणत होता त्या समोरच्यांना, अजून चार फॉर्च्युनर देतो, फक्त माझी ताई मला परत आणून द्या. वाईट अवस्था आहे महाराज. बापानं दहा लाख रुपयाचा हुंडा दिला, लग्न ठरलं, कर्ज काढलं, भला मोठा मंडप घातला, ताईला कपडे घेतली, पोरांना कपडे घेतली, बायकोला साडी घेतली. पण त्या एवढ्या मोठ्या भरलेल्या मंडपात फडक्या सदरेनिशी फिरत होता, त्याचं नाव बाप होतं. सारे पाहुणे रावळे जेवले, पण उपाशी पोटी पाहुणे रावळ्यांची चौकशी करत होता, त्याचं नाव बाप होतं. आणि ऐका बरं, ताई जायला निघाली, ताई बापाच्या जवळ आली, गळ्यात पडली, ढसा ढसा रडली, बाबा ओ बाबा जाते मी, उद्यापासून तुमची काळजी कोण घेणार? ताईनं प्रश्न केला. एक मुलगी ज्या वेळेला सासरी येते ना महाराज, आपलं सगळं अस्तित्व तिथं ठेवून ती येत असते महाराज, साधी सोपी गोष्ट नाही. सांगितलं उद्यापासून कोण घेणार काळजी? बापानं सांगावं, तू खुशाल राहिली ना बस, मला काही नको. रडली पोरगी, पण बापाच्या डोळ्यातनं पाणी आला नाही. ताई पुढे गेली, गाडीत बसली. आणि गाडीत बसल्यानंतर ताई विचार करते, मी एवढ्या बापासाठी रडली पण माझा बाप माझ्यासाठी रडला नाही. पण ताई तुला कुठं माहितीये, तू पुढं गेल्यावर त्याच मंडपाचा एक खांब धरून जो ढसा ढसा रडत होता त्याचं नाव बाप होता. एक जण धावत पळत सांगत होता, रामभाऊ रामभाऊ चला पोरगी निघाली, रामभाऊ. अरे बाप कळवळला, माझी पोरगी निघाली. बाप गाडीच्या जवळ आला, पण आज असणारा तो बाप ताईच्या जवळ नाही, जावयाच्या जवळ गेला. जावयाचा हात हातात घेतला आणि त्या बापानं सांगावं, फुलासारखी जपली हो हिला, सांभाळली हो. बाप काय असतो ऐका, फुलासारखी जपली, फुलासारखी सांभाळली, हात हातात घेतला आणि सांगितलं, जावई बापू काही वाईट बोलली मला फोन करा, मला शिव्या द्या, मला चार शब्द बोला, पण माझ्या ताईला काहीच बोलू नका. त्याचं नाव बाप असतं.
सोपं विचारू महिला मंडळ, तुमचं माहेर कुठपर्यंत? बोलत चला पटपट. माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरातले तुमचे आई बाप आई बाप जिवंत आहेत तोपर्यंत. जोपर्यंत माहेरातले आई बाप जिवंत आहेत तोपर्यंत तुमचं माहेर आहे. अरे ज्या वेळेला तुम्ही माहेरला जाता, माहेरहून येणारी तुमची पिशवी भरून येते, पण माहेरातले आई बाप संपू द्या, पिशवी मोकळी येते, मोकळी. जाता जाता आई चार कांदे टाकेल, बाप स्वतःच्या दाढीचे पैसे राहिलेले तुमच्या हातात देईल, जागा ताई घेऊन जा, वर्षभर साठवतो बाप पैसे, वर्षभर आणि तुमच्या हातात देतो, पण तो बापच गेला तर कोणाकडे बघावं महाराज बाप कोणाकडे? थोडासा विचार करा दादा, कुटुंबाचा बाप गेला, जोपर्यंत आहे तोपर्यंत या कुटुंबाला सांभाळ, या कदम कुटुंबियांना मोठं केलं. अरे लहानपणापासून त्या बापानं जपलं, आज कितीही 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 आकांत केला भाऊ, भाऊ पुन्हा परत ये, आपण भाऊ आज येणार नाही देणार महाराज. एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा येत नाहीत महाराज, येते का? तिची कीर्ती राहते. म्हणून सांगतो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आई बापाला जपा. आई मायेचा सागर आहे, बाप मायेचा सागर आहे. आज मुलींना विचारणारा बाप राहिला नाही, आज पोराला विचारणारा बाप राहिला नाही. आमचे दोन्ही दादा मिलिटरीत आहेत महाराज. मिलिटरीतनं कधी ते घरी आले ना, त्यांचा बाप पहिला स्वागताला उभा असायचा दारात त्यांच्या. आ अरे वाघासारखी माझी दोन लेकरं येत आहेत, या देशासाठी लढतायत. दोन्ही लेकरं आल्यानंतर तो बाप त्यांच्या स्वागताला उभा असायचा. पण आज जेव्हा ही लेकरं मिलिटरीत येतील महाराज, कोण असेल स्वागताला त्यांच्या पुढं? कोणीच नाही. म्हणून सांगतो दादा, आहे तोपर्यंत बाप जपा, आहे ते तोपर्यंत आई जपा. एकदा गेली संपला विषय, आई गेली संपला विषय, बाप गेला संपला विषय. आहे तोपर्यंत जपा, तोपर्यंत प्रेम करा. संतांनी सुद्धा सांगितलं आई बापाचं महत्व, संतांनी सुद्धा सांगितलं आई बाप किती महत्वाचे आहेत, म्हणून आई बाप जपा. संतांनी सुद्धा सांगितलं, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी तीर्थासी, पुंडलिके पाय. माय बाप केवळ काशी. ज्याचे आई बाप गेले त्याला पंढरपूरला जा. अरे पंढरपूरचा विठोबा स्वतःचा बाप म्हणा, रुक्मिणी माता स्वतःची माई म्हणा. आयुष्यात तुम्हाला माई बापाचं प्रेम कधीच कमी पडणार नाही. ज्ञानेश्वर तुकाराम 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 तुकाराम. प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी जगतवंदनी जगद्गुरु तुकोबारायांचा सुंदर असा अभंग, अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्यानं दिलेल्या नरदेहाचा सार्थकता आणि त्याचा विचार करायला होता. अभंग संपला. झालेली कीर्तनरूपी सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, माझ्या आई वडिलांच्या चरणी, कुलदैवत ज्योतिबा राजाच्या चरणी, माझ्या गुरुवर हिरेभक्तीपरायण अरुणजी महाराज अडसूळ, गुरुवर हिरेभक्तीपरायण आझादजी महाराज गुजर दोघांच्या चरणी समर्पित करतो.